जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या तुकाराम महाराजांच्या अभंगातून आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या देशव्यापी कार्यातून प्रेरणा घेत महाराष्ट्र शासन आपल्या तळागाळातील नागरिकांना सर्व सुविधा पुरवण्यासाठी कंबर कसून काम करते आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारजी यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व शासकीय कार्यक्रम आणि कागदपत्रांचे फायदे एकत्रितपणे थेट सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत या हेतूनं शासन आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. स्थानिक लोकांना शासनाच्या सर्व योजनांची माहिती मिळावी आणि योग्य योजनेचा लाभ घेता यावा याकरिता महाराष्ट्रातील सर्व जिल्हा प्रशासनांना शिबिरांचं आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत उभारली गेलेली शिबिरं ही कृषी, ग्रामविकास, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, कौशल्य विकास, शालेय शिक्षण या विभागांना दिल्या जाणाऱ्या निधी आणि प्रयत्नातून साकार झाली. शासन आपल्या दारी या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा सातारा जिल्ह्यापासून झाला आणि बुलढाणा, परभणी, शिर्डी, जेजुरी, नाशिक, धुळे, गडचिरोली, जळगाव, नांदेड, पालघर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, ठाणे, यवतमाळ, भंडारा, बीड, रायगड, सांगली, हिंगोली आदी ठिकाणी संपन्न झाला. या उपक्रमांतर्गत शिधापत्रिका, शासकीय प्रमाणपत्र म्हणजेच राष्ट्रीयत्व, अधिवास, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, मतदार नोंदणी, आधार नोंदणी व दुरुस्ती, संजय गांधी निराधार अनुदान योजना, सलोखा योजना, प्रधानमंत्री मातृवंदन योजना, कुटुंब कल्याण योजना, जन्म मृत्यू प्रमाणपत्र, विवाह नोंदणी, कुपोषित बालकांची तपासणी, जमीन मोजणी, भूमापन, प्रॉपर्टी कार्ड, कृषी अवजारांचं वाटप, बियाणं व औषध वाटप, महाडीबीटी नोंदणी, जनावरांची तपासणी शिबिरं, किसान क्रेडिट कार्ड, पशुसंवर्धन प्रशिक्षण, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, रमाई घरकुल योजना, सुकन्या समृद्धी योजना, आधार जोडणी या सरकारी योजनांचा समावेश आहे. या अभियानामध्ये आरोग्य शिबिर, रोजगार मेळावे, रक्तदान शिबिर, पासपोर्ट, कृषी सेवा केंद्राचे परवाने, सेवानिवृत्त लाभ, पीएम किसान योजना, ई श्रम कार्ड, भरती मेळावा, पीएम घरकुल योजना, मनरेगा, job card, digital India, Sakhi kit वाटप, शेतकरी ते ग्राहक बाजारपेठ, मुलींना सायकल वाटप, दिव्यांग साहित्य वाटप, शिकाऊ चालक परवाना, कृषी प्रदर्शन इत्यादी कार्यक्रम पार पाडण्यात आले.
महायुती सरकारच्या शासन आपल्या दारी या महत्त्वपूर्ण अभियानांतर्गत योजनांचे सुमारे तीन कोटी सत्तेचाळीस लाख लाभ प्राप्त झाले. अशा प्रकारे या शिबिरांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील लाखो स्थानिक लोकांना या उपक्रमाचा फायदा घेता आला. शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर तालुका कल्याण कक्ष स्थापन करण्यात आले असून एकाच पोर्टलवर नागरिकांना विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी शासन थेट नागरिकांच्या दारी आलं आहे.
आले शासन आपल्या दारी.
विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.